shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. माघी गणेश जयंतीला विनायक चतुर्थी किंवा तिलकुंदचतुर्थी असे म्हणतात. महाराष्ट्रात काही ठिकाणी या दिवशी 1.5 दिवसाचा गणपतीला आणलं जातं आणि गणेशोत्सव साजरा केला जातो. पौराणिक कथेनुसार गणपतीने राक्षसांना मारण्यासाठी 3 वेळा अवतार घेतला होता. पहिला अवतार वैशाख शुक्ल पौर्णिमेला, त्याला पुष्टिपती विनायक जयंती म्हणतात. दुसरा अवतार भाद्रपद शुक्ल चतुर्थी, जी गणेश चतुर्थी म्हणून ओळखली जाते. तर तिसरा अवतार म्हणजे माघ शुक्ल गणेश जयंती. श्री गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या, म्हणजे ज्या दिवशी श्री गणेशाचा जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेला. माघ शुद्ध चतुर्थी ही श्री गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असतात. या वर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी सोमवार 12 फेब्रुवारी 2024 रोजी संध्याकाळी 5:44 सुरू होणार असून मंगळवारी म्हणजे 13 फेब्रुवारी रोजी दुपारी 2:41 असणार आहे. उदय तिथीनुसार 13 फेब्रुवारीला गणेश जयंती साजरी केली जाईल. गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्नान झाल्यानंतर जे आपल्याला गणपती बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करायची. आपल्याला काय करायचं, गणपती बाप्पांच्या मूर्तीला तुम्हाला एक तामणामध्ये घ्यायचं आणि त्याला आपल्याला अभिषेक घालायचा आहे. तुम्ही पाण्याने अभिषेक घालू शकतात किंवा पंचामृताने घालायचं आहे. आपल्याला काय करायचं, 11 पळी आपल्याला गणपती बाप्पांवर पाणी हे अर्पण करायचं. प्रत्येक पळी जे आपण पाणी अर्पण करतील ते आपल्याला ओम विघ्नहर्ताय नमः किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत करत हे पाणी जे आहे गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. आणि त्यानंतर हे जे पाणी आहे म्हणजे ह्याला तीर्थसुद्धा म्हणू शकतात, हे आपल्या मुलांना आवर्जून आपल्याला प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत आणि म्हणूनच जे आहे आपल्याला गणपती बाप्पांची गणेश जयंतीच्या दिवशी विशेष सेवाही करायची, पूजाही करायची आणि त्याचबरोबर काही उपाय देखील करायचे ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला गणेश जयंतीच्या दिवशी आंब्यांच्या पानांचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व कष्ट दूर होऊन आपल्या मनातली प्रत्येक इच्छा देखील पूर्ण होणार आहे. अतिशय हा प्रभावी उपाय, हा उपाय केल्यामुळे आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. आंब्याच्या झाडापासून त्याच्या डहाळ्या, पाने, फळे इत्यादी आपण पूजेत समावेश करतो. 5 फळांचा उपयोग मांगलिक कार्यात केला जातो. त्यात आंब्याचे फळ देखील आवर्जून घेतले जाते. आंब्याच्या लाकडापासून समिधा तयार केल्या जातात आणि त्या वैदिक काळापासून वापरल्या जातात. आंब्याचे लाकूड हवन सामग्रीमध्ये वातावरण शुद्धी आणते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवाहित करते. आंब्याचे झाड हे मंगळाचे कारक आहे. आंब्याचे झाड हे मेष राशीचेही कारक मानले जाते. म्हणूनच आंब्याच्या पानांचा शुभ कार्यात वापर केला जातो आणि आंब्यांच्या पानाशिवाय कोणतीही पूजा पूर्ण मानली जात नाही. यज्ञवेदी सजवण्यासाठीही आंब्यांच्या पानाचा वापर केला जातो. त्याचबरोबर मंडप सजवण्यासाठीही आंब्यांच्या पानाचा वापर केला जातो. पूजेच्या वेळेस मंत्रोच्चार करताना आंब्याच्या पानानेच आचमन क्रिया केली जाते. आंब्यांची पानं शुभतेचं प्रतीक देखील मानली जाते आणि म्हणूनच हा उपाय आपल्याला आंब्यांच्या पानाने करायचा आहे. आंबा हे हनुमानाचे आवडते फळ आहे. कोणतीही पूजा करताना आंबा आणि आंब्याची पानं वापरली जातात तिथे हनुमानाची विशेष कृपा राहते. त्या ठिकाणी नकारात्मक शक्ती प्रवेश करू शकत नाही. त्याचबरोबर कोणतीही वाईट शक्ती शुभ कार्यात अडथळा देखील आणू शकत नाही. त्याचमुळे प्रत्येक कार्यामध्ये सफलता आणि यश हे आपल्याला मिळत असतं. तर चला जाणून घेऊया आंब्यांच्या पानाचा आपल्याला उपाय हा कसा करायचा. तर आपल्याला उद्या आहे गणेश जयंती. तर आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचे, स्नान करायचे आणि स्नान केल्यानंतर जे आहे आपल्याला 5, 7, 11 अशी आंब्याची पानं घेऊन यायची आहेत. आपल्याला जी आंब्याची पानं घेऊन यायची ती व्यवस्थित पाहून घ्यायची आहेत. ती अखंड असली पाहिजेत, कुठेही तुटलेली, फाटलेली किंवा किडलेली नसावी. ती घरी घेऊन आल्यानंतर आपल्याला त्यांना स्वच्छ धुवायचं आहे आणि पुसून घ्यायचं आहे. जर आपण 11 आंब्याची पानं घेतली असेल तर प्रत्येक आंब्याच्या पानावर आपल्याला हळदीने एक एक टिपका हा लावून घ्यायचा आहे. हळदीचा टिपका लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी सर्व आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तताही मिळते. त्याचबरोबर आपला गुरुग्रह देखील मजबूत होतो. आता या 11 पानांचं आपल्याला एक तोरण तयार करून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिलं आपल्याला आपला मुख्य प्रवेशद्वार जो आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे जे 11 पानांचं आपण आंब्याचं जे तोरण बनवले ते आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं आहे. हे तोरण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता किंवा कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही.
त्याचबरोबर ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता नसते, कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती नसते, दोष नसतात, त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. आणि त्याचबरोबर आपल्या घरावर बजरंगबलीची सुद्धा विशेष कृपा असते, कारण उद्या आहे मंगळवार आणि मंगळवार हा बजरंगबलीला समर्पित आहे. आणि म्हणूनच जर हा उपाय केला तर आपल्याला बजरंगबलीबरोबर ganpati बाप्पा आणि माता लक्ष्मीची भरभरून अशी कृपा आशीर्वाद मिळणार आहेत. कारण आंब्यांच्या पानांना महादेवांनी वरदान दिलं होतं की ज्या घरामध्ये आंब्याच्या पानांचं तोरण लावलं जातं त्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास हा होत असतो. आणि म्हणूनच जे आहे काही अशा विशेष तिथी असतात त्या तिथींना जर आपण आंब्यांच्या पानांचं तोरण हे लावलं तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीची प्राप्ती आपल्याला होत असते, माता लक्ष्मीचं आगमन हे आपल्या घरामध्ये होत असतं. आणि त्याचबरोबर उद्या आहे गणेश जयंती, तर आपण जर हा उपाय केला तर आपल्यावर ganpati बाप्पांची सुद्धा विशेष कृपाही होणार आहे आणि ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचे विघ्न, संकट, अडचणीही राहणार नाही. आणि त्याचबरोबर आपलं 7 पिढ्याचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच प्रत्येकाने उद्याच्या दिवशी आंब्यांच्या पानांचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ह्याचा लाभ मिळेल, प्रत्येकाचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.